पुसद येथील अलखैर फाउंडेशनतर्फे गरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचे वाटप. पुसद येथील अलखैर फाउंडेशन यांच्या वतीने शहरातील नगरपरिषद व इतर काही शाळांमध्ये गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत बॅग, वह्या, compass, tiffin box, water bottle, basket व पेन इतर शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. पुसद येथील अलखैर फाउंडेशन गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक उपक्रम राबवत आहे. त्यामध्ये कोरोना काळात पुसद शहरात या संस्थेने गोरगरीब नागरिकांना मोफत राशन किट व मोफत औषधे वाटप करून एक आदर्श निर्माण केला होता. शालेय साहित्य वाटप करताना त्यांनी कोणत्याही प्रकारचे फोटो सेशन केले नसल्याने सर्व स्तरातून अलखैर फाउंडेशन या संस्थेचा सामाजिक उपक्रमाचे कौतुक होत आहे. शालेय साहित्य वाटप करतेवेळी अलखैर फाउंडेशनचे अध्यक्ष गुलाम अहमद, अरबाज खान, मुशीर खान, मिर्झा मलिक, मोहम्मद रेहान, सय्यद एहतेशाम, सय्यद सज्जाद, मोहम्मद सोहिल, मुदस्सीर खान, सय्यद उमेर अली यांच्यासह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते.